नमस्कार, मी फार्मासिस्ट शुभांगी. आज आपण पाहूया की मधुमेह म्हणजेच diabetes म्हणजेच शुगर हे आपल्याला कसं कंट्रोल करता येईल, कोणते असे पदार्थ खाल्ल्याने हा मधुमेह कंट्रोलमध्ये येईल, त्याचबरोबर मधुमेह म्हणजे नक्की काय असतो आणि हा का होतो, कोणाकोणाला होतो, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक डाएट प्लॅन देखील सांगणार आहे. हा डाएट प्लॅन जर तुम्ही फॉलो केला तर तुमचा मधुमेह हा 1 ते 1.5 महिन्यामध्ये कंट्रोलमध्ये येईल. तर मधुमेहाचे 2 प्रकार असतात, एक टाईप 1 डायबेटिक आणि type 2 डायबेटिक. तर टाईप 1 डायबेटिक हा लहान मुलांमध्ये आणि तरुणांमध्ये दिसून येतो, तर type 2 डायबेटिक हा जास्त करून वयोवृद्धांना, एक 30-40 नंतरचे जे व्यक्ती असतात अशा व्यक्तींना हा type 2 डायबेटिक दिसून येतो. तर जगामध्ये 95% type 2 डायबेटिक असलेले लोक जास्त आहेत. आता आपण पाहूया की हा डायबेटिक नक्की का होतो आणि सगळे पथ्य पाळून देखील diabetes कंट्रोलमध्ये का येत नाही. तर डायबेटिक होण्याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे आपल्या आहारावर कंट्रोल नसणे किंवा अतिप्रमाणामध्ये आहार करणे किंवा कमी प्रमाणामध्ये आहार करणे. शरीराच्या ज्या वेगवेगळ्या गरजा असतात त्या गरजा भागवल्या न जाण्यामुळे आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन तयार होतं, हे जास्त प्रमाणात तयार होतं किंवा कमी प्रमाणात तयार होतं आणि आपल्या शरीरामधले हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे हे डायबेटिक आपल्याला चालू होतं. तर हा डायबेटिक हा शुगर म्हणजेच मधुमेह हा कोणताही आजार नाहीये. आहारातील कोणत्या आहारामधून आपल्या शरीराला ज्या लागणाऱ्या गरजा आहेत त्या पूर्ण न झाल्यामुळे किंवा या गरजा जास्त प्रमाणामध्ये भागवल्या गेल्यामुळे आपल्या शरीरामध्ये हा डायबिटिकचा प्रकार चालू होतो. तर हे आपण कमी कसं करता येईल किंवा कंट्रोलमध्ये कसं आणता येईल यासाठी आता काही पदार्थ पाहूया जे तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणामध्ये आणले तर हा diabetes कंट्रोलमध्ये येईल. diabetes हा असा प्रकार आहे की तुम्हाला कोणती जखम होऊ द्या किंवा कोणतंही शरीरामध्ये दुखणं चालू होऊ द्या, diabetes असल्यामुळे हे लवकर बरं होत नाही आणि याचा त्रास आपल्याला आयुष्यभर होत राहतो. म्हणूनच हा त्रास होऊ नये यासाठी आपण हे diabetes कंट्रोलमध्ये आणलं पाहिजे. पण हे कंट्रोलमध्ये कसं आणायचं? गोळ्या औषधं तर आपण खातच असतो, पण गोळ्या औषधं खाऊन देखील त्याच्यासोबत काही पथ्य पाळणे गरजेचे असतात ज्यामुळे हे diabetes आपलं कंट्रोलमध्ये येते. आपण जेवण रोज करतच असतो, वेगवेगळ्या भाज्या खातो, सगळं खात असतो, वेळच्या वेळी जेवत असतो, पण तरी देखील हा diabetes आपला कंट्रोलमध्ये येत नाही. तर हा काय खाल्ल्याने आपल्याला हा diabetes कंट्रोलमध्ये येईल हे नक्की माहिती नसतं किंवा मोजक्याच भाज्या किंवा मोजक्याच काही अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला माहिती असतात, जे भाज्या किंवा जे पदार्थ खाल्ल्याने ॲक्च्युअलमध्ये किंवा एक 100% हे diabetes कंट्रोलमध्ये येणार अशा भाज्या किंवा असे पदार्थ तुम्हाला माहिती आहेत का? तर तेच पदार्थ आपण जाणून घेऊया आणि ते तुम्ही रोजच्या जीवनामध्ये तुमच्या आहारामध्ये आणायचा प्रयत्न करा. यामुळे तुम्हाला diabetes लांब राहावं लागणार आहे. तर यामध्ये नंबर 1 आहे तो म्हणजे भोपळा. तर याचे भोपळ्यामध्ये 2 प्रकार असतात, एक दुधी भोपळा, एक दुधी भोपळा म्हणजे आपला लांबका हिरवा भोपळा असतो तो, आणि दुसरा म्हणजे नॉर्मल भोपळा जो लाल असतो, गोल मोठावाला भोपळा असतो तो. तर आपल्याला यामध्ये जो लाल भोपळा आहे, जो गोलवाला भोपळा असतो तो भोपळा घ्यायचा. हा जो भोपळा असतो यामध्ये ट्रायगोनिलिन आणि निकोटिनिक ॲसिड हे कंपाऊंड प्रेझेंट असतं. हे काय करतं, हे ट्रायगोनिलिन आणि निकोटिनिक ॲसिड काय करतं, तर ते आपल्या शरीरामध्ये रक्तातील साखर जी वाढणाऱ्या पेशी असतात त्या पेशीच हा भोपळा बनवून देत नाही, किंवा त्या पेशी तयार होत असेल तर तिथे त्या जागेवरच ह्या पेशी मारण्याचं काम हा भोपळा करतं. त्यामुळे आपली शुगर ही वाढतच नाही. म्हणून हा भोपळा खायचा. तर हा भोपळा कसा खायचा, तर ह्या भोपळ्याची तुम्ही भाजी करून खाऊ शकता. पण ही भाजी करताना ही भाजी बनवण्यासाठी मेथीचे दाणे लागतात आणि तुम्हाला माहिती आहे की मेथीच्या दाण्याचं जे पाणी आहे ते जर आपण पिलं तर याने सुद्धा आपल्याला शुगरपासून तर हे सुद्धा आपल्याला शुगरपासून लांब ठेवतं. कारण या मेथीच्या दाण्यांच्या पाण्यामध्ये असे कंपाऊंड प्रेझेंट असतात की ते सुद्धा आपल्याला शरीरातील साखरेचं प्रमाण हे वाढून देत नाही. ज्या रक्तातील पेशी तयार होणाऱ्या असतात त्या पेशी हे जागेवर थांबवतं. त्यामुळे आपल्याला डबल फायदा होणार आहे भोपळ्याची भाजी खाल्ल्यामुळे. याच्यामध्ये मेथीच्या दाण्यांच्या बिया असणार आहेत, त्यामुळे भोपळ्याची भाजी ही तुम्ही नक्की खायची आहे. तर हा झाला भोपळ्याचा फायदा, किंवा म्हणजे त्या आहेत भोपळ्याच्या बिया. आता ह्या बिया म्हणजेच याला आपण पंपकिन सीड देखील म्हणतो. तर ह्या पंपकिन सीडमध्ये सुद्धा खूप प्रमाणामध्ये फॅट प्रेझेंट असतं, त्याचबरोबर फायबर देखील प्रेझेंट असतं. आणि त्याचबरोबर ह्या भोपळ्याच्या बिया जर आपण कच्च्या खाल्ल्या किंवा भिजवून खाल्ल्या किंवा ह्या भोपळ्यांच्या बियांची पावडर खाल्ली किंवा कशाही प्रकारे तुम्ही ह्या बिया खाल्ल्या तर ह्या बियांनी देखील तुम्हाला तेवढाच फायदा होणार आहे. कारण ह्या भोपळ्याच्या बिया सुद्धा आपल्या शरीरातील रक्तातील जी साखर आहे ती साखर वाढून देत नाही, तसेच ज्या पेशी तयार होणाऱ्या असतात त्या पेशी सुद्धा ह्या बनवून देत नाही. आणि फॅट जास्त असल्यामुळे फॅट सुद्धा तेच काम करतं की रक्तातील साखर वाढून न द्यायचं आणि पेशी वाढून न द्यायचं. म्हणून किती फायदेशीर आहे हा भोपळा याचा अंदाज तुम्हीच लावा. म्हणून तुमच्या आहारामध्ये भोपळा हा नक्की आणायचा प्रयत्न करा. जर तुम्ही खात नसाल तर खायची सवय करून घ्या, कारण आपल्याला शरीर निरोगी हवं आहे तर कधी कधी न आवडणाऱ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला सवय करून घ्यावी लागते. 2 नंबर आहे ते म्हणजे कारलं. तर कारलं आपल्याला कसं खायचं आहे, तर या कारल्याचा आपल्याला ज्यूस करून प्यायचा आहे. तर हा ज्यूस म्हणलं तर सगळ्यांना न आवडतीचा पेय, का तर हा कारल्याचा ज्यूस खूप कडू असतो आणि तो आपल्याला सहजासहजी पिला जात नाही. पण हा कारल्याचा ज्यूस कसा प्यायचा आहे, तर हे कारल्याचे काप करायचे आहेत. त्या कारल्याच्या बियांसहित ह्या कारल्याचे काप करायचे आहेत. एका तुकडा अद्रक टाकायचे, अर्ध लिंबू पिळायचे आणि काळं मीठ टाकायचे आणि हे जे कारलं आहे 1 ग्लास पाणी टाकून हे मिक्सरमध्ये बारीक करायचे आणि याच्यापासून जो ज्यूस आहे तो निघणार आणि तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तुम्ही लिंबू गाळून घेतल्यानंतर देखील टाकू शकता ज्यूसमध्ये किंवा मिक्सरमध्ये बारीक करताना देखील टाकू शकता. तर हे गाळून घेतलेलं पाणी आपल्याला सकाळी सकाळी उपाशी पोटी प्यायचंय किंवा सकाळी नाश्ता करायच्या आधी प्यायचंय. याच्यामध्ये काळं मीठ आहे, लिंबू आहे आणि अद्रक आहे, त्यामुळे ह्या कारल्याची पूर्णपणे कडूपणा जो आहे तो निघून जाणार आहे. आणि कारल्यामध्ये सुद्धा असे फायबर्स असतात, असे अँटीऑक्सिडंट असतात ज्यामुळे आपल्याला शरीरातील रक्ताच्या पेशी ह्या वाढून देत नाही. जिथे आपल्या शरीरामध्ये रक्तातील साखर वाढत असते ती रक्तातील साखर वाढून न देण्याचं काम हे कारलं करतं. त्यामुळे तुम्ही कच्च्या कारल्याचा ज्यूस प्यायचा प्रयत्न करा. आता तिसरं आहे ते म्हणजे तुम्हाला केळी खायची आहे. तर तुम्ही म्हणाल केळी चालते का शुगरसाठी? तर हो, नक्की केळी ही चालते, पण तुम्हाला केळीसोबत काजू देखील खायचे आहेत. तुम्ही 2 केळी खाल्ले तर त्यासोबत तुम्ही 10 काजू खावा, कारण काजूमध्ये फॅट हे जास्त प्रमाणामध्ये असतं आणि हे फॅट आपलं रक्तातील साखर कमी करण्याचं काम करत असतं. त्यामुळं केळी आणि काजू हे कॉम्बिनेशन जर तुम्ही खाल्लं तर तुमची रक्तातील साखर ही कंट्रोलमध्ये येणार आहे. तुम्ही रोज 2 केळी आणि 10 काजू खायचा प्रयत्न करा. जरी काजू खाणं शक्य नाही झालं तरी केळी नक्की खात जावं. त्याचबरोबर तुम्ही सफरचंदासोबत शेंगदाणे देखील खाऊ शकता. या कॉम्बिनेशनने सुद्धा तुमची रक्तातील साखर कंट्रोलमध्ये येते. ह्या ज्या पेशी तयार होत असतात, आपल्या शुगर वाढलेल्या ज्या पेशी तयार होत असतात शरीरामध्ये, त्या पेशी तयार होण्याचं प्रमाण हे सफरचंद आणि शेंगदाणे खाल्ल्यामुळे कमी होतं. बरोबर तुम्ही भोपळ्याच्या बिया खाऊ शकता, फुटाणे खाऊ शकता, शेंगदाणे खाऊ शकता. हे खाल्ल्यामुळे तुम्हाला तुमचं प्रोटीन वाढणार, त्याचबरोबर तुमची रक्तातील साखर. चौथा आहे ते म्हणजे भेंडीची भाजी. आता भेंडीच्या भाजीमध्ये खूप म्हणजे खूप प्रमाणामध्ये असे तत्व असतात, असे प्रोटीन्स असतात की जे तुमच्या शरीरामध्ये गेल्यावर झपाट्याने तुमची रक्तातील साखर जी वाढलेली असते ती झपाट्याने एकदम कमी होते किंवा त्या पेशी तयारच होऊन देत नाही. त्यामुळे तुम्हाला भेंडीची भाजी सुद्धा सारखी खायची आहे. ह्या भेंडीच्या भाजीमध्ये, ह्या भेंडीमध्ये ज्या बिया असतात आतमध्ये, त्या बियांमध्ये फायबर असतं, तंतुमय पदार्थ असतात. हे जे फायबर आपल्या शरीरामध्ये गेलं तर याने सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो. म्हणून भेंडीच्या भाजीचं सेवन तुमच्या आहारामध्ये जास्त करायचा प्रयत्न करा. आता पाचवा आहे ते म्हणजे तुम्हाला भाकरीमध्ये तुम्ही भाकरी कोणत्या खाऊ शकता, तर तुम्ही बाजरीची देखील भाकरी खाऊ शकता, ज्वारीची खाऊ शकता आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही नाचणीची भाकरी खाल्ली नसेल तर ती खायला चालू करा. पदार्थ असे आहेत की जे आपण खाल्ल्याने आपल्या शरीरामधील रक्तातील साखर ही नियंत्रणामध्ये येते, पण त्याचबरोबर तुमचे शरीर हे मजबूत होतं, हाडे स्ट्रॉंग होतात, मेंदूचा विकास होतो, अशक्तपणा जातो, शरीरामध्ये एक बळकटी येते. त्यामुळे ह्या भाकऱ्या तुम्हाला खायच्या आहेत. तुमचं रक्त वाढतं, हिमोग्लोबिन वाढतं, म्हणून तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणी ह्याची भाकरी खायची. आता तुम्ही म्हणसाल की जी नाचणीची भाकर असते ती भाकरी बनवल्यावर ती खूप कडक होती, ती काहींना चावता येत नाही किंवा मऊ भाकरी कशी बनवायची. तर नाचणी ही कडक असते, त्यामुळे त्याची भाकरी तुम्ही करताना जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी तुम्हाला हे गरम करून घ्यायचं आहे आणि ह्या गरम पाण्यामध्ये हे नाचणीचे पीठ मळायचे. त्यामुळे तुम्ही नंतर त्याची चपातीसारखी पोळी लाटा आणि ही भाकरी तुम्हाला मऊसूत एकदम सॉफ्ट फुगलेली भाकरी मिळेल, जी तुम्हाला चावायलाही सोपी पडेल आणि ह्या भाकरीमधले सगळे तुम्हाला गुणधर्म तुमच्या शरीरामध्ये मिळतील. आता पाचवा आहे ते म्हणजे सॅलड. तर सॅलडमध्ये तुम्हाला काय खायचं आहे किंवा काय मिक्स करायचं आहे, तर यामध्ये गाजर, काकडी, कांदा, टोमॅटो किंवा कच्च्या पालेभाज्या, कंदमुळे जसे की मुळा, गाजर, हे जे असे फायबर असलेले जे पदार्थ आहेत, ज्या भाज्या आहेत, हिरव्या पालेभाज्या, ह्या सगळ्या बारीक करून तुम्ही ह्या चावून चावून खायच्या आहेत. कारण हे खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये फायबरचं प्रमाण वाढणार आहे आणि हे फायबरचं प्रमाण वाढल्यामुळे तुम्ही जो काही आहार घेता, तुम्ही जे काही जेवण करता, हे जेवण व्यवस्थित ॲब्झॉर्ब होणार आहे, व्यवस्थित डायजेस्ट होणार आहे. कारण ज्यांना मधुमेह आहे अशा लोकांना भूक ही जास्त प्रमाणामध्ये लागत असते आणि भूक लागली की काही वेळा हे जेवण पचत नाही किंवा पचलं तरी त्रास होतो, पोट बिघडतं. त्यामुळे तुम्ही जेवणाच्या आधी हे सॅलड खायचा प्रयत्न करा. आपण पाहूया की एक डाएट प्लॅन, जर हा प्लॅन तुम्ही फॉलो केला, कमीत कमी 1 महिना हा डाएट प्लॅन तुम्ही फॉलो करून बघा. हा डाएट प्लॅन जर तुम्ही फॉलो केला तर तुमच्या रक्तातील जी वाढलेली साखर आहे ती पूर्णपणे कंट्रोलमध्ये येणार आहे आणि तुम्हाला गोळ्या देखील खायच्या बंद कराव्या लागणार आहे. तर हा डाएट प्लॅन काय आहे, तर तुम्हाला रोज सकाळी उठल्या उठल्या कारल्याचा ज्यूस प्यायचा आहे. कारल्याचे ज्यूस कसा प्यायचा हे मागाशी मी तुम्हाला सांगितलं आहे, कसा बनवायचा हे देखील सांगितलं आहे. तर हा ज्यूस तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर प्यायचा आहे. जर तुम्हाला ज्यूस प्यायचा नसेल तर तुम्ही रात्री भिजवायचे मेथीचे दाणे, हे मेथीच्या दाण्यांचं जे पाणी आहे ते सकाळी तुम्हाला 1 ग्लास हे मेथीच्या दाण्यांचं पाणी प्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही सकाळी नाश्ता करा. नाश्त्याला तुम्हाला ओट्स खायचे आहेत. ओट्सचा तुम्ही दलिया बनवू शकता, खिचडी बनवू शकता, जसं उपीट बनवतो किंवा पोहे बनवतो त्याच प्रकारे कांदा, टोमॅटो किंवा वेगवेगळ्या भाज्या मिक्स करून तुम्हाला हे ओट का नाश्ता करायचा आहे. यामधून प्रोटीन मिळणार आहे, फायबर मिळणार आहे. सगळ्याच पद्धतीने हे ओट्स आपल्या शरीराला फायदेशीर ठरत असतं. नंतर तुम्हाला दुपारी जेवणाच्या आधी अर्धा ते 1 तास आधी सॅलेड खायचा आहे. या सॅलेडमध्ये तुम्हाला गाजर, काकडी, टोमॅटो, कांदा, कच्च्या पालेभाज्या किंवा कंदमुळे जे असतात हे खायचं आहे. हे 1 तास आधी जेवणाच्या खायचे. त्यानंतर तुम्हाला दुपारी जेवण करायचे आहे. जेवणामध्ये तुम्ही नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी खायची आहे. त्याचबरोबर भाजीमध्ये तुम्ही दुधी भोपळा खाऊ शकता, भोपळा खाऊ शकता, भेंडी खाऊ शकता, राजमा, किंवा छोले, वेगवेगळे कडधान्य तुम्ही खाऊ शकता, डाळी खाऊ शकता. हे दुपारी तुम्हाला जेवण करायचं आहे. संध्याकाळी 4 ते 5 वाजता तुम्हाला फळं खायची. ह्या फळांबरोबर शेंगदाणे खावा, फुटाणे खावा, काजू बदाम खावा, काही पण मिक्स करून तुम्ही कोणत्याही बिया मिक्स करून तुम्ही खाण्याचा प्रयत्न करा. नंतर तुम्हाला रात्री जेवणाच्या आधी 1 तास दुसरं सॅलड खायचे, ते आहे की म्हणजे कांद्याचं सॅलड. कांद्यामध्ये सुद्धा एवढे छान गुणधर्म असतात की जे आपल्या शरीरामध्ये रक्तातील साखर वाढवून देत नाही. आपल्या शरीरामधल्या ज्या पेशी तयार होत असतात रक्तातील साखर वाढवायच्या, त्या पेशी जागेवर थांबते. त्यामुळे 1 तास आधी तुम्ही कमीत कमी अर्धा किंवा 1 कांदा खायचा प्रयत्न करा. हा कांदा कसा खायचा, तर त्यात तुम्ही त्याच्या स्लाइस करून त्याच्यावर सेंधा नमक किंवा काळं मीठ किंवा चाट मसाला टाकून हे कांदा तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर रात्रीचं जेवण करायचंय. जेवणाला सेम तुम्हाला ज्वारी, बाजरी किंवा नाचणीची भाकरी खायची आहे. तुम्ही चपाती देखील खाऊ शकता, पण चपाती कमी प्रमाणातच खायचा प्रयत्न करा. पण आणि ह्यासोबत तुम्ही डाळ खाऊ शकता, भात देखील तुम्ही खाऊ शकता, पण भात कोणता खायचा आहे तर ब्राऊन राईस खायचा आहे. किंवा जर तुमच्याकडे ब्राऊन राईस खाणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही आपला पांढऱ्या तांदळाचा देखील भात खाऊ शकता. पण हा पांढऱ्या तांदळाचा भात पांढरा न खाता तो तुम्हाला डाळींमध्ये मिक्स करून खायचा आहे, वेगवेगळ्या डाळींमध्ये किंवा खिचडी भात करून खायचा आहे. तर हा होता एक डाएट प्लॅन, जो तुम्ही फॉलो केला तर तुमची साखर ही कंट्रोलमध्ये येणार आहे आणि तुमचे ओव्हरऑल बॉडी, तुमची हेल्थ ही निरोगी राहणार आहे. त्याचबरोबर तुमचे विचार शांत ठेवायचे, मन शांत ठेवायचे, चिडचिडपणा कमी करायचा आहे, रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. ह्या सुद्धा सगळ्या गोष्टी तुमच्या शरीराला तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. फक्त आहार घेतला, गोळ्या घेतल्या आणि चिडचिडेपणा चालू आहे, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये चिडचिड होतीये, तर असं होत असेल तर हे सुद्धा आपल्याला कुठंतरी कंट्रोलमध्ये आणलं पाहिजे. कारण मानसिक समाधान याने सुद्धा आपली शुगर ही कंट्रोलमध्ये येत असते. ह्या होत्या माझ्या महत्त्वाच्या टिप्स. ह्या डाएट चार्ट हा खूप जणांनी फॉलो केलाय, त्यांना फरक पडलाय, त्यांची शुगर कंट्रोलमध्ये आली आहे, म्हणून मी तुमच्या संग हा शेअर करायचं ठरवलं. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा, तुमची साखर सुद्धा ही नियंत्रणामध्ये येईल. तर माझं यूट्यूब चॅनल मेडिसिन ॲडवाईस याला तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या देखील रक्तातील साखर ही नियंत्रणामध्ये येईल.